नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Kamal aasan किंवा समई खाली ठेवण्यासाठी एक मॅट पण म्हणू शकता तुम्ही, किंवा महालक्ष्मीसाठी वगैरे गणपतीसाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. कारण की मला एका ताईंची, प्रियंका ताईंची कमेंट आली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की समईसाठी जे बनवतात ना मॅट वगैरे तर ते बनवून दाखव. तसंच मी या अगोदर ना बारा पाकळ्याचं Kamal aasan कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण समईसाठी Kamal aasan कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर चला, त्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. तर मैत्रिणींनो, समई स्टँड किंवा कप Kamal aasan बनवण्यासाठी बघा मी इथे चार बाय चार इंचाचा अगोदर पुठ्ठा कट करून घेतलेला आहे. यावरती लिहिलेलं आहे तुम्हाला बघा चार इंच. ठीक आहे, आता हे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, पानाचा किंवा पाकळीचा म्हणू शकता तुम्ही, जसं जमेल तसा असा आकार तुम्ही इथून देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी इथून जशी मार्किंग केली तसा कट केला, ओपन केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसत आहे. आता हा ब्लाऊज पीसचा डबलमध्येच कपडा ठेवलेला आहे मी, पण मला पानाचा आकार जास्तच रुंद वाटत होता त्यामुळे मी थोडासा कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि आपल्याला आता जशी मार्किंग म्हणजे पुट्टा आहे ना तशीच याची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हे डबल डबलच कापड आपल्याला लागणार आहे, त्यामुळे मी ब्लाऊज पीसच असा डबलमध्येच टाकून घेतलेला आहे. आणि ते टाचणी लावून घेत आहोत आपण, म्हणजे कटिंग करताना दोन्ही पीस आपले सोबतच कट व्हावे, मागे पुढे होऊ नये त्यासाठी. आता इथे आपल्याला टोटल सहा पाकळ्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही आठ पाकळ्याचं बनवू शकता, दहा पाकळ्याचं बनवू शकता किंवा कमी जास्त करू शकता तुमच्या अंदाजे. तर मी इथे साधारणतः सहा घेतल्या, पण मला एक कमी पडली होती, मग सात लागल्या मला. तर अशाच पद्धतीने मी मार्किंग करून घेतली. आता जशी मार्किंग केलेली आहे तशी आपण याची कटिंग करून घेऊ या पद्धतीने. आणि बाकीच्या राहिलेल्या पाकळ्या पण मी सेम याच पद्धतीने कट करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या ज्या डबल डबलमध्ये आहेत ना त्या एक दोन तीन चार पाच सहा सहा पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे. आता या दोन इंची राईट साईड आहे ना ती आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने, आणि रॉंग साईड वरतून ठेवून घ्यायची आहे. आणि बघा एवढ्या भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आता हे राईट साईड समोरासमोर ठेवल्याच्या नंतर आपण टाचणी लावून घेऊ. तर इथे मी तुम्हाला एक पाकळी आहे ती स्टिच करून दाखवते आणि मग राहिलेल्या सर्वच आपण याच पद्धतीने करून घेणार आहोत. आणि टाचणी लावलेली काढून घ्यायची, जिकडनं ओपन पार्ट ठेवलेला आहे ना तिकडनं आपल्याला हा भाग पलटी मारून घ्यायचा आहे. आणि त्या अगोदर मी इथे छोटे छोटे कट देऊन घेतले आणि जिकडनं ओपन भाग आहे तिथून ही जी पाकळी आहे ती आपण पलटी मारून घेतली. व्यवस्थित त्याचा टोक आहे ते बाहेर काढून घ्यायचं, बोटाने व्यवस्थित निघत नव्हतं त्यामुळे मी इथे एक आहे ना पेन घेतला, म्हणजे पेनाने कसं एकदम व्यवस्थित ते टोक आहे ते बाहेर आलेलं आहे. आता यावरती तुम्ही इस्त्री फिरवून घेतली तरी चालेल, पण मी काय फिरवली नव्हती. आणि जो ओपन भाग होता तो पण आपण आता स्टिच करून घेतला. आणि इकडे बघा अशा पद्धतीने दोन प्लेट्स आहेत ते आपल्याला देऊन घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने राहिलेल्या पण आपण तयार करू. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेल्या सर्व पाकळ्या आहेत त्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. फायनली सहाचे सहा पाकळ्या आपल्या या पद्धतीने स्टिच करून तयार झालेले आहे. आता यानंतर मी इथे पुन्हा बघा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलाय, दोन इंची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आणि इथे आपल्याला ना एक वर्तुळ आहे तो म्हणजे एक प्लेटच्या आकाराचा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक छोटी प्लेट घेतली आणि मार्किंग करू. आता तुम्ही हे जे वर्तुळ आहे ना ह्याच प्लेटच्या मापाचं घ्यायला पाहिजे ना, असं काही नाही. तुम्हाला अजून मोठं पाहिजे तर तुम्ही मोठं पण बनवू शकता Kamal aasan, पण मला कसं समईसाठीच लागत होतं ना ठेवण्यासाठी, त्यामुळे मी ते छोटंच घेतलेलं आहे. तर एवढा पार्ट ओपन ठेवायचा आणि बाकीच्या पूर्ण सर्कलवरती आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. बघा जेवढा ओपन पार्ट ठेवलेला आहे तो मी ओपनच ठेवलेला आहे आणि कडेकडेने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि जिथून ओपन पार्ट ठेवला तिथून हा कपडा पलटी मारून घ्यायचा, व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि यानंतर जो ओपन पार्ट आहे तो पण आपल्याला आता याच ठिकाणी क्लोज करून घ्यायचा आहे आणि यावरती पण दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि पूर्ण त्याच्यावरती लगेचच मी दाबटीप पण देऊन घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपला जो सर्कल आहे मधला तो स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला ह्या पाकळ्या यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायच्या आहेत. तुम्ही किती जवळ लांब ठेवायचे ते तुमच्या मनाने पण ठेवू शकता. तर मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत, जसे ॲडजस्ट होतील तसे तुम्ही ठेवून घ्यायचे आहेत. आणि मी इथे सहा पाकळ्या घेतल्या होत्या, तर मला इथे शेवटी ना थोडंसं गॅप वाटला ना, मग मी अजून एक पाकळी आहे ती तयार करून घेत आहे, कारण की सा थोडंसं अंतर तिथं ओपन राहत होतं म्हणून मी अजून एक पाकळी पुन्हा जशा अगोदरच्या केल्या होत्या तयार सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे. हे पानाचा आकार कट केलेला पलटी मारून इथे पण दोन प्लेट्स देऊ आणि बघा या पद्धतीने आपण स्टिच करून घेऊया. आणि जो आतला एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण या स्टेजला कट करून घेऊ. तर त्यानंतर इथे आपल्याला एक कोणत्याही प्रकारची तुमच्याकडे लेस अवेलेबल असेल ती तुम्हाला इथे लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होतं मैत्रिणींनो हे Kamal aasan, काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. मी विदाऊट कॅनव्हास पेपर म्हणजे एकदम झटपट तयार होणारं बनवून दाखवलेलं आहे. आणि इथे मी गोल्डन कलरची ब्लाऊजला जी लावतो ना तीच लेस घेतलेली आहे आणि या लेसवरती पुन्हा आता आपण डबल टिप पण देऊन घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण ही मध्यभागी लेस आहे ती लावून घेतलेली आहे. आणि फायनली अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असं समईसाठी म्हणा किंवा महालक्ष्मीसाठी, गणपती बाप्पासाठी, तुमची जर गणपतीची मूर्ती छोटी असेल गणपती बाप्पासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता, महालक्ष्मीसाठी पण करू शकता आणि समईसाठी पण करू शकता आसन म्हणून. तर मी तुम्हाला इथे ठेवून दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुमच्याकडे जर मोठ्या साईजची समई असेल तर ती ठेवून घेऊ शकता तुम्ही. माझ्याकडे जी होती ती तुम्हाला मी इथे ठेवून दाखवली. तर त्या ताईंच्या रिक्वेस्ट खातर मी बनवलं होतं प्रियांका ताईसाठी, तर नक्कीच त्यांच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल. आणि तुम्ही माता लक्ष्मीसाठी, गणपती बाप्पासाठी पण अशाच पद्धतीने बनवू शकता. या अगोदर बघा मी टोटल बारा पाकळ्याचं हे जे Kamal aasan आहे ना ते बनवून दाखवलेलं आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त समईसाठीच आसन कसं शिवायचं तेच दाखवलेलं आहे. तर ह्याची पण लिंक देते मी तुम्हाला, हे पण बघा आणि हे कसं वाटलं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि खालच्या साईडने दाखवायचं राहिलं तर बघा खालच्या साईडने पण अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी कॅनव्हास पेपर वापरलेला आहे म्हणून हे थोडंसं कडक आहे. हे आपण विदाऊट कॅनव्हास पेपरचं एकदम झटपट असं शिवून तयार होणारं बनवलेलं आहे. तर या दोन्हीमध्ये तुम्हाला कोणता आवडलं ते पण सांगा. आणि हे शिवायला अगदी लवकर शिवून होतं, याला थोडासा वेळ लागतो कारण की याला आपण कडेकडेला लेस पण लावलेली आहे, त्याचबरोबर कॅनव्हास पेपर पण मध्ये प्रेस करून चिकटवलेला आहे.